जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं 2023ला नुकसान झालं होतं, 2024ला नुकसान झालं होतं आणि त्यानंतर जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढलेल्या अधिसूचना, त्यानंतर पैशाची आणेवारी, अशा पद्धतीचे बरेच काही व्हिडिओ आपण पाहिलेले. परंतु आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे, नुकसान भरपाई 2024 असेल ती कधी वाटप केली जाणार आहे आणि याच संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाई ही वाटप केली जाणार आहे या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या, अधिसूचना काढल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईचे पैसे वाटप करणं अपेक्षित होतं. त्यानंतर पैशाच्या नजरअंदाजी पैसे आणेवारी काढण्यात आली, त्यानंतर सरासरी अंदाज पैशाची आणेवारी काढण्यात आली आणि नंतर अंतिम आणेवारी ही आता कालपासून बऱ्याच काही जिल्ह्यात आपण पाहिली. यापूर्वी सुद्धा काही व्हिडिओ आपण पाहिलेले, यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, जालना असेल, बीड असेल, अशा पद्धतीच्या काही जिल्ह्याच्या आपण पैशाच्या आणेवारी ह्या काढण्यात पाहिलेल्या आहेत. आता यामध्ये काही जिल्ह्यात, काही तालुक्यात पैशाची आणेवारी काही गावाची 50 पैशाच्या आत आली होती आणि काही गावाची 50 पैशापेक्षा वरती आली होती. त्यानुसार जर 50 पैशाच्या आत जर आणेवारी आली तर त्यासाठी नुकसान भरपाई, पीक कर्जात सवलत, त्याचबरोबर पुनर्गठन बँकेचं असेल त्यामध्ये सवलत, त्याचबरोबर मुलाच्या शिक्षणात जी फी असते त्यामध्ये सवलत, अशा बऱ्याच काही योजना दिल्या जातात. त्याचबरोबर लाईट बिलामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सवलत दिली जाते. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की नुकसान भरपाईच्या याद्या कधी कधी येणार आहेत. आता त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या याद्या सुद्धा येण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता हिंगोली जिल्हा जरी असेल, हिंगोली जिल्ह्यात बरेच काही तालुके आहेत, औंढा असेल, त्याचबरोबर हिंगोली तालुका असेल, असे बरेच काही तालुके आहेत. त्या कारणाने वसमतचा काही भाग असेल. आता यामध्ये काही गावाची, आता जरी हिंगोली जिल्हा असेल तर यामध्ये हिंगोली जिल्ह्यातून काही गावाचे KYCच्या याद्या ह्या उपलब्ध झालेल्या आहेत. जसं की शेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या KYC ह्या सुरू करण्यात आलेल्या आहे. यामध्ये 2023ला ज्या पद्धतीने शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यानंतर तलाठी यांच्या माध्यमातून याद्या प्रकाशित करण्यात आल्या होत्या. जो डाटा आहे तो कृषी विभागाला देण्यात आला होता आणि काही तलाठ्याच्या माध्यमातून भीतीपोटी जर एखादी आपण जर 50 पैशाच्या आत आणेवारी टाकली, जर उत्पन्नात जर मोठ्या प्रमाणात जर वाढ आली तर आपलं कुठेतरी नुकसान होईल अशा पद्धतीने तलाठी यांना सुद्धा काही प्रमाणात वाटलं होतं.
त्या कारणाने काही तलाट्यांच्या माध्यमातून ह्या याद्या पुढे पोहोचण्यात आल्या नव्हत्या. परंतु ज्या ज्या तलाट्यांच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आली होती, त्या तालुक्यात त्या गावात नुकसान भरपाईच्या kyc ह्या सुरू करण्यात आलेल्या आहे. यामध्ये मी सुरुवातीला सुद्धा सांगितलेले आहे, तालुका सेनगाव यामध्ये ज्या काही गावाच्या पैशाच्या kyc आहेत, kyc सुरू करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने आपण 2023ची kyc केली होती त्या पद्धतीच्या kyc ह्या सुरू झालेल्या आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर धाराशिव असेल, अकोला असेल, अशा भागातील जिल्ह्याच्या नुकसानाच्या kyc ह्या सुरू करण्यात आलेल्या आहे. आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची kyc केली त्यानंतर 72 तास, 48 तास किंवा 4 दिवसात, 5 दिवसात ज्या विभागातील ज्या तहसीलला जशा पद्धतीचा पैसा उपलब्ध होतो त्यानंतर ते पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर kyc झाल्यानंतर पैसे हे जमा केले जात असतात. अशा पद्धतीने काही जिल्ह्यातील KYCच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या kyc सुद्धा सुरू झालेल्या आहे. आता बऱ्याच लोकांना वाटेल की हा व्हिडिओ खोटा आहे, तर आपण जर सेनगाव किंवा हिंगोली तालुक्यातील असाल किंवा इतर जिल्ह्यातील असाल तर काही पाहुण्या रावणाला आपण त्या पद्धतीने फोन लावून विचारू शकतो कशा पद्धतीच्या kyc सुरू झालेल्या आहेत. आता मी पहिले सुरुवातीला सुद्धा सांगितलेलं आहे, हिंगोली जिल्हा जरी असेल तर त्यामध्ये तालुके आहेत आणि त्या तालुक्यात बरेच काही गाव आहेत. ज्या पद्धतीने तलाठी यांच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आलेले त्या पद्धतीने kyc ह्या सुरू करण्यात आलेले आहे. आपल्याला जर पाहायचे असेल तर आपण स्टेटस चेक करू शकता. आपला आधार नंबर टाका, आपल्याकडे तलाठी असतील तर तलाठी यांना कॉन्टॅक्ट साधा. त्यानंतर आपल्याला विशिष्ट ID ही दिली जाईल. विशिष्ट ID आपण टाकून त्या ठिकाणी आपली बॅलन्स इन्क्वायरी ही चेक करू शकता. पोर्टलवरती ते आपल्याला नुकसान भरपाईची जी वेबसाईट आहे ती नुकसान भरपाई जरी आपण टाकली गुगलवर तरी सुद्धा आपल्याला त्या KYCवर घेऊन जाईल. त्यानंतर आपण तो आपला आधार नंबर, OTP घेऊन व्हेरीफाय करा. नंतर तुम्हाला ते अमाऊंट काय असेल, पैसे किती जमा झाले ते सर्व दिसेल. आणि सर्व सोपं, जर आपले सरकार म्हणजेच महाई सेवा केंद्र या ठिकाणी जर आपण जवळ असेल आपल्या तर त्या ठिकाणी आपण तो स्टेटस हे चेक करू शकता. परंतु त्यासाठी KYCचा नंबर, VK ID महत्वाचा असतो. VK ID जर असेल तर आपल्याला ते स्टेटस हे चेक करता येणार आहे. त्यानंतर आपले पैसे सुद्धा जमा केले जातील. मित्रांनो, अशा पद्धतीने नुकसान भरपाईच्या संदर्भात 2024च्या नुकसान भरपाई संदर्भात काही महत्त्वाचं असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.